माझे नाव प्रतिक महावीर मगदुम. मी मूळचा खोचे खोचे गावातील, हातकणंगले तालुक्यातील, कोल्हापूर जिल्ह्यातील गावातील आलेलो आहे. माझं शिक्षण 11वी 12वी विवेकानंद कॉलेजमधून झालं. त्यानंतर मी KIT college of इंजिनिअरिंगमधून BE mechanical पूर्ण केलं. 2019ला मी स्पर्धा परीक्षा करण्याचा निर्णय घेतला. सुरुवातीला 2020च्या कंबाईनमध्ये PSI, STI, SO तिन्ही मेन्ससाठी होतो. साधारण PSI, STI, SO 2020ची prelims ही सारखी पुढे गेली, म्हणजे प्रिलिम्स झाली पण मेन्स सारखी पुढे गेली. त्यातच 2021ची पुन्हा मग कंबाईनची अनेकदा प्रिलिम्स झाली. मग त्यावेळेला मग PSI आणि STIसाठी अनेकदा मेन्सला गेलो. मग आता करायचं काय, म्हणजे चालू होतं तिन्हीचं पण, इकडे 21ची PSI STI, तिकडे 20ची PSI STI SO, असं 5 एक्झामचा म्हणजे साधारण सिलेबस सेम होता, पण सगळ्यांना डोक्यात घेतलेलं. म्हणजे मी PSIची पण तयारी केलेली. मग झालं की सुरुवातीला 21ची PSI आणि STIची मेन्स झाली आणि त्यामध्ये 200 म्हणजे त्याचा निकाल लागला नव्हता. साधारण जुलै 2022ला PSI STIची मेन्स झाली. त्यानंतर ऑक्टोबरला PSI STI SO 2020ची मेन्स झाली आणि ह्या दोघांचा पण रिझल्ट एका आठवड्यातच आला. आणि त्यावेळेला STIची जागा 89 होत्या आणि माझा रँक आलेला होता 173. ठीक आहे म्हटलं, झालं नाही, ठीक आहे. मग ASOचा पण रिझल्ट लागला, ASOचा जागा होत्या 69, माझा रँक आला 143. ठीक आहे म्हटलं, आता पण नाही. मग आता आपल्या हातात राहील 2020ची PSI आणि 2021ची PSI आणि STI. मग आता 2021चा रिझल्ट लागला बरोबर त्याच महिन्यात आणि 15 दिवसानंतर. त्यावेळेला पण STIचा रँक आला 272, तर जागा होत्या 606. आता तर होईल म्हटलं, पण मी एक चूक म्हणजे घोडचूक केलेली, म्हणजे मी ओपनमधनं फॉर्म भरलेला आणि EWSमधून भरला असता तर माझ्या खालचे विद्यार्थी EWSमधून झालेले. मग आता सांगणार कोणाला की मी EWSमधून फॉर्म भरला नाही म्हणून. ठीक आहे म्हटलं, आता आपली चूक आहे म्हटलं. मग घरातले वगैरे म्हटले असू दे, झाले आता हे डॉक्युमेंट भरताना चूक झाली, ठीक आहे म्हटलं, आता मग करायचं काय. मग आता राहिलेली PSI 2020 हातात फक्त आणि 2021ची PSI मात्र गेलेली, कारण फक्त ओपनमधून फॉर्म भरलेला आणि ते पण झालं नव्हतं. मग 2020ची PSI आणि 2023ची कंबाईनची पूर्वपरीक्षा. मग ठीक आहे झालं. आणि त्यानंतर 23च्या कंबाईनचा अभ्यास करत होतो आणि 2020चं फिजिकल पण चालू होतं. फिजिकलची डेट पण सारखी पुढे जात होती, माहिती आहे भागेशला वगैरे. आणि त्यानंतर मग 23ची कंबाईनची प्रिलिम झाली साधारण 30 एप्रिल 2023ला आणि ह्याचा रिझल्ट लागला 23 ऑगस्ट 2023ला. आणि त्या दिवशी योगायोग म्हणजे दुपारी 2ला रिझल्ट लागला. PSI, STI, SO, SR तिन्ही चारही मेन्सला क्वालिफाय झालो. त्या आनंदात होतो, तो आनंदासाठी पप्पांना फोन लावलेला आणि झालं की त्या दिवशी दुपारी 4 वाजता STIचा 2021च्या वेटिंग लिस्टमधनं ओपनमधनं सिलेक्शन झालं. मग म्हटलं अनेकदा पप्पांना फोन लावला की पप्पा आत्ता मेन्सला गेलोय, मात्र मागच्या एका एक्झामचा रिझल्ट लागलाय. पप्पांना विश्वास बसेना, मला पण स्वतःला विश्वास बसत नव्हता. म्हटलं झाल्या चूक, पण आता पुन्हा देवानं संधी दिली. आणि 6 महिने रिग्रेट करत होतो, स्वतःला कोसत होतो की मी का भरला ओपनमधून फॉर्म आणि EWSमधून भरायला पाहिजे होता. पण अनेकदा मला संधी दिली आणि त्या दिवशी मग STI झालेलो. मग आता SRला आहे म्हटलं आणि SRसाठी पुन्हा प्रयत्न चालू केले आणि कंबाईनच्या 2023मधून SRला 31 आलो. जागा 49 होत्या, मात्र ओपन आणि EWSला 19 जागा होत्या. मात्र त्याच याड्यामधनं पुन्हा आणि STI आणि SO झालो. म्हणजे तुम्हाला सांगायचं एवढंच आहे की कन्फ्यूज झाला असेल, पण ज्यांना रिलेट होतं MPSC बाबतीत त्यांना माहीत आहे. फक्त एवढं सांगायचं आहे की हार आली, पण त्या हारला एक्सेप्ट लवकर केलं मी आणि पुन्हा येणाऱ्या प्रिलिमसाठी आणि पुन्हा जोमानं तयारीत राहिलो.
प्रत्येकाला अपयशाची पायरी चढावीच लागते. यशाच्या पायरीपर्यंत जायचं असेल तर अपयश हे 100% लिहिलेलं असणारच आहे आणि जर अपयशाला पचवायची ताकद जर प्रत्येकामध्ये आली तरच आपण ते यशाचा हकदार होतो. एवढं बोलून मी माझे मनोगत संपवतो.